कोकण हार्टेड गर्ल आणि सर्वांची लाडकी इन्फ्लुएन्सर ankita prabhu walawalkar हिच्याबद्दल आज एक खास गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. अंकिताला प्राजक्ता आणि ऋतुजा अशा दोन बहिणी आहेत हे आपण जाणतोच. या दोघींसोबत तिचा बॉन्ड कसा आहे हे आज आपण जाणून घेऊयात. अंकिताची बहीण ऋतुजा आणि प्राजक्ता या दोघीही मुंबईला राहतात. तिची सर्वात छोटी बहीण प्राजक्ता आणि अंकितामध्ये तब्बल 10 वर्षांचं अंतर आहे. प्राजक्ता अंकिताला ताई आणि ऋतुजाला दीदी म्हणते. अंकिता ताई म्हणजे दुसरी आईच आहे असं प्राजक्ताला वाटतं. प्राजक्ता सध्या डेटा सायन्समध्ये इंजिनिअरिंग करत असून ती तिसऱ्या वर्षाला आहे. तिला ताईच्या कुशीत झोपायला आवडतं. सध्या शूटिंगमुळे ताईला वेळ देता येत नसल्याचंही तिला वाईट वाटतं. पण कोकण हार्टेड गर्लची बेस्ट क्रिटिक ही प्राजक्ताच आहे असं अंकिता आवर्जून सांगते. सोबतच अंकिताचा सिंधू उद्योग देखील प्राजक्ता पाहते. अंकिता खास करून मालवणी भाषेत बोलते आणि तिचे हे व्हिडिओ बरेच व्हायरल होताना दिसतात. तिचं मालवणी बोलणं चाहत्यांना खूप आवडतं, पण घरात मात्र प्रत्यक्षात या बहिणी मालवणीमध्ये बोलत नाही, तर त्या मराठीतच बोलतात. अंकिता घरात सर्वात जास्त मालवणी बोलून घेते. अंकिता अनेकदा विविध ब्रँडचं फोटोशूट करते. इतर बहिणींप्रमाणेच अंकिताची बहीण प्राजक्ता देखील अंकिताचे कपडे वापरायला आवडतात. अनेकदा फोटोशूटमध्ये असताना देखील प्राजक्ताने अंकिताला फक्त कपड्यांसाठी फोन करून त्रास दिल्याची गोड तक्रार अंकितानं केलेली आहे. अंकिता सोशल मीडियावर व्हायरल होत असल्यामुळे अंकिताचे कपडे प्राजक्ताने घातले की आजकाल अनेक जण हे तुझ्या बहिणीचे कपडे ना असं तिला विचारतात. त्यामुळे सध्या प्राजक्ता अंकिताचे कपडे मागत नाही अशी गोड तक्रार देखील अंकितानं प्राजक्ताकडे केली आहे. अंकितानं आपल्या आयुष्यात बरंच काही सोसलंय, त्यामुळे आयुष्यात खूप कमी मैत्रिणी कर, पण जेन्युअन कर, त्या प्रामाणिक असू दे, सगळ्यांमध्ये भावनिकरित्या गुंतू नकोस असा सल्ला ती आपल्या लहान बहिणींना देते. अंकितावर बिग बॉसमध्ये रडूबाईचा टॅग लागला. तिच्या भांडी घासण्याच्या ट्रोमावर तिला प्रचंड ट्रोल देखील करण्यात आलं. यानंतर अंकिताच्या दोन्ही बहिणी तिच्यासाठी धावून आल्या. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत तिच्या बहिणींनी म्हटलं की 2 मिनिटाच्या क्लिपवरून आपण एखाद्या व्यक्तीचं अख्खं आयुष्य क्षणात जज करतो, पण कधी कधी आपल्याला क्षुल्लक वाटणारी गोष्ट एखाद्याला आयुष्यभराची जखम देणारी असू शकते, हे आपण सपशेल विसरतो. बाकी प्रेक्षका काळजी. जर मी तुमच्या जागी असते तर अरे भांडी घासायचा ट्रोमा कोणाला असतो असं मला ही वाटू शकतं, पण आपल्यासाठी जी क्षुल्लक गोष्ट असते, आपण जी गोष्ट अगदी सहज करू शकतो ती गोष्ट एखाद्यासाठी किती क्षुल्लक असू शकते याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. ट्रॉमा म्हणजे काय तर शरीराला मनाला झालेली जखम जी भरून निघणं किती कठीण असतं ते त्या व्यक्तीलाच माहीत असतं. ताईच्या त्या स्टेटमेंटवरून लोक मीम्स बनवत आहेत, कमेंट पास करत आहेत. खरंच आपल्यातली माणुसकी इतकी लयाला गेली आहे का? एखाद्याचा ट्रॉमा आपल्यासाठी मीम मटेरियल बनतोय. आपली ताई स्ट्रॉंग आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. भांडी घासणं हा तिचा वीक पॉईंट नाही. तिची अंगमेहनत, कष्ट तिनं वेळोवेळी दाखवले आहेत. त्यामागची कारणं, भीती, गांभीर्य यामागचा आपण विचार करायला हवं असं तिच्या बहिणींनी म्हटलं आहे.
तर मग बिग बॉसच्या घरात तुम्हाला अंकिता आवडते का हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.